सुनीताताई मेहसरे प्रभाग क्रमांक दोन मध्ये उमेदवारी दाखल करणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याने निवडणुकीत उमेदवारी दाखल करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी तयारी सुरू केली आहे. लोकमान्य नगर येथील रहिवासी, सामाजिक भावनेतून नेहमी काम करणारे तसेच पत्रकारितेच्या क्षेत्रात अनेक वर्षापासून काम करणारे महिला संपादक सुनीताताई मेहसरे यांनी यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत उभे राहावे अशी मागणी वार्डातील काही महिलांनी त्यांच्याकडे येऊन केली आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मधून सुनीताताई मेहसरे उमेदवारी दाखल करणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. सुनीताताई दैनिक तत्व महाराष्ट्र तसेच ध्येय महाराष्ट्र या वृत्तपत्राचे संपादक आहेत. पत्रकारितेच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय मिळवून दिला आहे. गरजू लोकांच्या कामासाठी नेहमी तत्पर राहत असल्याने वार्डातील जास्त नागरिकांचे म्हणणे आहे की त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक दोन मध्ये उभे राहावे. त्यामुळे सुनीताताई मेहसरे यांनी सुद्धा तयारी तयारी सुरू केली आहे. जनतेच्या सेवेसाठी प्रभाग क्रमांक दोन मध्ये उमेदवारी दाखल करणार असल्याची माहिती सुनीताताई मेहसरे यांनी दिली आहे.